जिजाऊ जयंती भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव राजेश आहे. आज 12 जानेवारी राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य जननी जिजाऊ साहेब यांचा जन्मदिन. सर्वप्रथम आदर्श माता, थोर माता आऊसाहेब यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. सन 1605 मध्ये त्यांचा विवाह स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापवीर स्वराज्यरक्षक संभाजीराजे यांना घडविणाऱ्या आदर्श माता होत्या. त्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांमध्ये पाहिले आणि त्यांना बालपणातच पराक्रम, ज्ञान, चातुर्य, संघटन इत्यादींचे बाळकडू दिले. आऊसाहेब यांनी स्वतः स्वराज्य संस्थापक शिवरायांना युद्धनीती व युद्धकौशल्य शिकविले. त्यांनी शिवरायांना एक आदर्श व लोककल्याणकारी राजा बनवले. अखेर 17 जून 1674 मध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. अशा या आदर्श माता, राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्यजननी जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.